जय श्रीराम. रामविजय ग्रंथातील अध्याय पाचवा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. आपण अध्याय पाहणार आहोत. अयोध्येत ज्या दिवशी रामजन्म झाला त्या दिवशी आनंदाने अयोध्येनगरी न्हावून निघाली. त्याच दिवशी लंकेवर विजयचा कडकडाट सुरू झाला. लंका नगर दणदणून गेले. रावणाची राणी मंदोदरी हिला वाईट स्वप्न पडले. तिला रावणाच्या प्राणाची धास्ती वाटू लागली. ती अशुभ चिन्हे पाहून तिने रावणाला बंदोबस्तीनं राहण्यास सांगितले. इकडे अयोध्येत राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांच्या बाललीला पाहून दशरथ राजाला आणि राण्यांना खूप आनंद होऊ लागला. ती मुले रांगू लागली. तेव्हा दशरथाने त्यांना खेळावयास चिमुकली धनुष्य दिली. ते सज्ज करून ती मुले एकामागून एक बाण सोडीत. पुढे राक्षसांची चित्रे करून त्यांची शिरे बाणांनी उडवत. या त्यांच्या बाललीलांनी दशरथाला परम संतोष होई आणि कौतुकही वाटे. चारही मुले अशा बाललीलांनी वडिलांस सुखवीत होती. मौजे बंधनास योग्य होताच वशिष्ठ ऋषीच्या अनुमतीने राजा सुमुहूर्तावर मोठ्या समारंभाने चारही मुलांच्या मुंजी केल्या. यज्ञोपवीत धारण केल्यानंतर श्री रामचंद्रादी चारही बंधू वशिष्ठापाशी अध्ययन करू लागले. त्यांनी प्रथम वेदाध्ययन केले, नंतर समाजशास्त्र पाहिले, नंतर नीतिशास्त्र अभ्यासले, धर्मशास्त्राचा उलगडा करून घेतला, अर्थशास्त्र समजून घेतले. वेदविद्याबरोबर धनुर्विद्येचाही त्यांनी अभ्यास केला. हे शिक्षण चौघा बंधूंनी इतक्या लवकर आत्मसात केले की त्यामुळे वशिष्ठ ऋषी संतुष्ट झाले. बारा वर्षात मुलांचे शिक्षण संपलेले पाहून दशरथ राजास आनंद झाला. नंतर राम बंधूसह तीर्थाटनास निघाले. दशरथ राजाने निवडक सेना व सुमंत प्रधानाला त्यांच्याबरोबर देऊन अपार धन स्वाधीन केले. त्याचा उपयोग दानधर्मासाठी करा म्हणून द दशरथ राजाने बजावले. त्यांनी भरतखंडातील सर्व तीर्थे पाहिली, तेथील देवतांची दर्शने घेतली, साधू संतांचा परामर्श केला, ठिकठिकाणी दानधर्म केला आणि शेवटी ते चौघे बंधू सुमंत प्रधानासह परत अयोध्येला आले. त्यांनी आईबापांचे दर्शन घेतले. एके दिवशी विश्वामित्र ऋषी सिद्धाश्रम पाहून दशरथ राजाकडे आले.
त्यांनी पाहता सिंहासनावरून उठून दशरथाने साष्टांग नमस्कार घातला. त्यांचा आदर सत्कार करून त्यांना सिंहासनावर बसविले आणि काय इच्छा आहे ती सांगावी, मी ती अवश्य पूर्ण करीन, असे दशरथ राजा म्हणाला. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, राजा, मी तुझ्या आधार सत्काराने संतुष्ट झालो आहे. तुझे कल्याण होवो. मी आज तुझ्याकडे आलो आहे तो मनात काही हेतू धरूनच. मला तुझे धन राज्य काही नको राजा. माझ्या यज्ञात राक्षस विघ्न आणतात, होम द्रव्याचा नाश करून यज्ञ मोडून टाकतात. तेव्हा माझ्या यज्ञाचे रक्षण करण्यासाठी तुझ्या रामाला नेण्यासाठी मी आलेलो आहे आणि तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण कर. विश्वामित्राचे हे मागणे ऐकताच राजाच्या अंतकरणाला मोठा धक्का बसला. तो दीनवाणी म्हणाला, मुनिवर्य श्रीराम अद्याप लहान आहे, अजून त्याने युद्ध कसे ते पाहिलेले नाही. तो आपल्या यज्ञाचे रक्षण कसे करणार? मी स्वतः संन्यास घेऊन राक्षसांना मारून यज्ञाचे संरक्षण करतो. राजाचे उत्तर ऐकून विश्वामित्रांना राग आला. ते दशरथास म्हणाले, राजा, तूच माग म्हणालास म्हणून मी रामाला मागितले आणि आता तूच वचन मोडतोस काय? तुझा पूर्वज हरिश्चंद्राने मला स्वप्नात दिलेले राज्यदान मला प्रत्यक्षात देऊन आपले वचन पूर्ण केले आणि आपण डोंबाघरी पाणी वाहिले. त्याच वंशात जन्मून त्या थोर कुलाला तू डाग मात्र लावलास. आपले वचन खरे करण्यासाठी स्वतःचे मांस देणारा शिबीराजा आणि पुत्राचा शिरच्छेद करण्यासाठी न डगमगणार रुक्मांगद राजा सूर्यवंशात जन्मला आहे. त्याचे चरित्र लक्षात घे. तू रामाचा महिमा जाणत नाहीस. तो पराक्रमी पुरुषोत्तम आहे. राक्षसांच्या परिपत्यासाठी त्याचा जन्म आहे. प्रत्यक्ष विष्णू तो सातवा अवतार आहे, हे मी तुला सांगतो. याच्या उपर पुत्रलोभाने तुला ते त्याला माझ्याबरोबर पाठवायचे नसेल तर तुझी मर्जी. हा मी चाललो. त्याबरोबर दशरथ राजा घाबरून वशिष्ठाकडे आला. त्याने त्यांना सर्व हकीकत सांगितली. मी ती ऐकताच वशिष्ठ म्हणाले, राजा, विश्वामित्र हट्टी असून कोपिष्ट आहे. त्यांचा अपमान झाला तर ते शाप देऊन कुळाचा नाश करतील. श्रीराम लहान आहे तरी त्याचा पराक्रम मोठा आहे. त्याच्याविषयी भीती सोड. श्रीरामाला त्याच्याबरोबर पाठव आणि रामाबरोबर लक्ष्मणालाही दे. जा, विश्वामित्रांना संतुष्ट कर. वशिष्ठाची आज्ञा घेऊन दशरथ राजा विश्वामित्राकडे आला आणि त्यांना नमस्कार करून म्हणाला, मुनिवर्य, माझा राम आणि लक्ष्मण या दोन्ही बाळांना घेऊन जा, पण माझ्यावर राग करू नका. तुमचे कार्य झाल्यानंतर त्यांना परत पाठवा. राजाचे हे बोलणे ऐकून विश्वामित्र शांत झाले. त्यांनी आपल्या दोन्ही शिष्यासह वशिष्ठ ऋषींना बोलवून आणावयास सांगितले. वशिष्ठाचा निरोप जाताच राम लक्ष्मण सभेत आले. रामाला आलिंगन देण्यास विश्वामित्र पुढे होत आहेत. तोच रामाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. लक्ष्मणाने वंदन केले. विश्वामित्रांनी दोघांना उठवून छातीशी धरले. नंतर राम लक्ष्मण तापाशी वेशात विश्वामित्राबरोबर जाण्याला तयार झाले. त्यांनी दशरथास वंदन करून त्यांची जाण्याची आज्ञा घेतली आणि कथेतील पाचवा अध्याय संपलेला आहे. जय श्रीराम.